नमस्कार, मी सिया आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra News eighteen. Malkapur शहरात पाण्याचा प्रश्न आता टोकाला पोहोचला आहे. शुद्ध पाण्याअभावी नागरिक त्रस्त झालेत आणि प्रशासनाकडे आक्रोशाचं वादळ उसळलं आहे. नगरपालिकेच्या निष्क्रियतेविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन अप्पा जगताप यांनी आता जलसमाधी आंदोलनाची घोषणा केली आहे. मलकापूर शहरात गेल्या काही महिन्यांपासून पाणी पुरवठ्याची परिस्थिती अत्यंत बिकट बनली आहे. कधी पंधरा दिवसांनी तर कधी अठरा दिवसांनी नळातून पाणी येतं आणि तेही अस्वच्छ व दूषित पाणी. नागरिकांना मिळणारं हे दूषित पाणी थेट आरोग्यावर परिणाम करतंय. अनेकांना त्वचारोग, पोटदुखी आणि जलजन्य आजार वाढताना दिसत आहेत. मात्र नगरपालिकेचा पाणी पुरवठा विभाग मात्र पूर्णपणे निष्क्रिय आणि नियोजन शून्य. या ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष चेतन अप्पा जगताप यांनी मागील महिन्यात नगरपालिकेला निवेदन दिलं होतं. त्यावेळीच त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता, जर एका महिन्यात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर आम्ही जलसमाधी आंदोलन करू. आज एक महिना उलटून गेला, पण पाणी पुरवठ्यात कोणताही बदल नाही. शहरातील टाक्यांमध्ये चिखल मिश्रित पाणी, नळांमधून येणारा दूषित प्रवाह आणि नागरिकांच्या तोंडी एकच प्रश्न, आम्हाला स्वच्छ पाणी केव्हा मिळणार? चला ऐकूया काय म्हणाले चेतन अप्पा जगताप या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर.
नमस्कार, मी चेतन जगताप, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार. मागील महिन्यामध्ये आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिले होते की वर्षानुवर्ष पाणी प्रश्न मलकापूरचा रखडलेला आहे. तेरा ते चौदा दिवसानंतर मलकापूर नगरपालिका पाणी सोडत आहे. शहर लहान मुला वृद्धांना पाण्यामुळे संसर्गजन्य रोग होत आहे. त्यासाठी आम्ही निवेदन निवेदन दिले होते. तरी आज एकोणतीस तारखेला त्या निवेदनाला एक महिना पूर्ण होतोय. तीस दिवसाचा आम्ही त्यांना तारीख दिली होती. त्या अनुषंगाने नगरपालिकेने त्यावर अजूनपर्यंत कोणताही ठोस त्यांनी आम्हाला आश्वासन किंवा ठोस पाऊल उचललेलं नाहीये. त्यामुळे उद्या तीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून आम्ही निघणार आहोत धोपेश्वरसाठी. जलसमाधी आंदोलन आम्ही उद्या करणार आहोत. आणि या मलकापूर शहरातील प्रस्तावित नेते मंडळी आणि अधिकाऱ्यांना जर माझे सहकारी आणि मला आम्हाला जलसमाधी द्यायची आहे तर हे जर वाट बघत असतील तर अशा प्रकारे आम्ही एक वेळा नाही तर शंभर वेळेस असे आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि उद्या जर आम्हाला काही ठोस कारण आम्हाला काही लेखी स्वरूपात नगरपालिकेने दिलं नाही तर उद्या आम्ही जलसमाधी शंभर टक्के घेणार आहोत. आणि याचीच जर वाट राजकीय मंडळी, प्रस्तावित राजकीय मंडळी आणि अधिकारी पाहत असतील तर त्यांना पुढील वाटचालीस माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. कारण की आम्ही घाबरणारे कार्यकर्ते नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही आमचा वारसा लढवयाचा आहे आणि आम्ही लढत राहणार आहे मलकापूरातील पाणी प्रश्नासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या घोषणेनंतर शहरात खळबळ उडाली आहे. नागरिक चेतन जगतापांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. पाणी पुरवठा सुधारला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. एकीकडे नगरपालिकेचं नियोजन शून्य, तर दुसरीकडे नागरिकांचे वाढते आरोग्य प्रश्न. हीच आता मलकापूरची खरी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच उद्या तीस ऑक्टोबर रोजी चेतन अप्पा जगताप आपल्या कार्यकर्त्यांसह जलसमाधी आंदोलन करणार आहेत. पाहत रहा Maharashtra News eighteen, कारण सत्य लपवून ठेवता येत नाही.